नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉ.बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व छत्रपती शिवाजी महाराज वाचनालय सुरू. दिघा येथील विजयनगर येथे महाबोधी बुद्ध विहार येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व छत्रपती शिवाजी महाराज वाचनालय रहिवाशी यांच्यासाठी चालू करण्यात आले. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. येणाऱ्या काळात या वाचनालयाचा लाभ घ्यावा असे सांगण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा विष्णुनगर शाखेचे सर्व पदाधिकारी, विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी तसेच बौद्ध उपासक उपासिका व स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व धम्म बांधव, उपासक उपासिका यांनी मोलाचे सहकार्य केले. S News महाराष्ट्रासाठी रवी बी ढवळे सर, कार्यकारी संपादक, नवी मुंबई.
नवीन पिढीला जर बुद्ध दाखवले तर काय बुद्ध व्यसनी बनतील? काय मुलं व्यसनी बनतील? नाही बनणार. मुलं व्यसनी नाही बनले, थोडक्यात बघा ना, असे अनेक अनेक बौद्धाचार्य आहेत आमच्या नजरेमध्ये की खूप व्यसनी होते, खूप व्यसनी होते. आणि तथागताचं, भगवान गौतम बुद्धाचं जीवन फक्त 10 दिवस आलं तर त्यांनी सर्व सोडलं. आज घराची पर्वा करत नाहीत ते. थोडं समजलं ना, त्यांना असं वाटते की मला जे थोडंफार काय समजलं तेच मी वाटत राहू, घरी भाजी नसली चालेल, काही फरक नाही पडला. एवढं मला धन भेटलं समाजाला वाटण्यासाठी, तेवढ्याच आमचे बौद्धाचार्य काही सुखी आहेत. म्हणून मुलांना 10 दिवस तरी त्यांच्या अंगावर काष्य वस्त्र टाका आणि धन, श्रीमंती, जे तुमची 10 माल्याची बिल्डिंग असेल, 50 किलो तुमच्या घरात कपाट, 50 किलो सोनं तुमच्या कपाटामध्ये असेल, पण संतान बरोबर नसेल तर त्या सोन्याची आणि बिल्डिंगची काहीच किंमत नसेल.